गरमीच्या दिवसामध्ये हे जर पोटभरीचं काहीतरी तुम्हाला खायचं असेल तर हा रेसिपी पहा. यासाठी आपल्याला लागणार आहे इथे बासमती तांदूळ. तर 1 cup बासमती तांदूळ घेतलेला आहे, बघू शकता जुना घेतलेला आहे, पिवळसर थोडासा कलर असतो ना तो घ्यायचा. तो तांदूळ खूप जुना असतो आणि जेव्हा आपण याचा राईस बनवतो तेव्हा मोकळा मोकळा होतो, व्हाईट कलरचा असतो, त्याने काय होतं चिकट होतो, मोकळा मोकळा राईस होत नाही. आता हा राईस एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचा आणि 2-3 वेळा धुवून घेऊया, म्हणजे यावरचं जे स्टार्च असतं ते निघून जातं. तर 2-3 वेळा धुवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून याला आपण साईडला ठेवूया आणि पुढे काय करायचं आहे ते पाहूया. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे तेल घेते. तेल चांगलं गरम झालं का यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत, खडे मसाले. त्यामध्ये फक्त आपण 2च खडे मसाले वापरणार आहोत. 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि 1 तेजपत्ता छोट्या साईजचा जो मी तोडून घालते. तोडून घातल्यामुळे काय होतं, आपण यामध्ये जे बाकीचे साहित्य घालतो ना ते आपल्याला मिक्स करायला सोपं होतं, त्यामुळे तोडून घातलेला आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. आणि आता कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती चांगला थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर गॅस मिडियमवरतीच ठेवा, म्हणजे काय होतं कांदा सॉफ्टही होतो आणि चांगला परतलाही जातो. तर कांदा बघू शकता हलका गुलाबीसर झालेला आहे. यावेळेस यामध्ये काय करायचं आहे, एक छोटा चमचा भरून आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ती घालायची आहे. मी काय केलेलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं किसणीवरती किसून घेतलं आहे ना. ताजं किसून घातल्यामुळे ना चव खूप छान लागते. तुमच्याकडे पेस्ट असेल तीही घालू शकता, पण असं ताजं वापरल्याने खरंच खूप सुंदर टेस्ट येते जेवणाला. तर आता हे सर्व व्यवस्थित आपण आलं लसूण पेस्टही चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता चांगला परतलं गेल्यानंतर यामध्ये घालणार आहोत 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही पेस्टही करून घालू शकता, चिरूनही घालू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत टोमॅटो. आता टोमॅटो ही आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे, चांगले सॉफ्ट होईपर्यंत. त्यामुळे आधी थोडा वेळ आपण असं मिक्स करून घेतलेला आहे तेलामध्ये. तर बघू शकतो टोमॅटो हलकासा सॉफ्ट झालेला आहे. तर याला आपल्याला चांगलं शिजवायचं. तर काय करायचं, याला कवर करून एकदम मंद गॅसवरती 2 मिनटं चांगलं वाफवून घेऊया, म्हणजे टोमॅटो चांगला सॉफ्ट होईल. तर 2 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया टोमॅटो चांगला शिजला गेला आहे, हलका सॉफ्टही झालेला आहे. इतपत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आणि गॅस लक्षात ठेवा एकदम मंदवरती ठेवा, म्हणजे खालून लागू शकत नाही. तर यामध्ये हलके फुलके मसाले ॲड करायचे, ते म्हणजे पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा मी इथे धने पावडर घेतलेली आहे.
सोबतच 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता तिखट किती तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 चमचा मी इथे मोठा चमचा भरून biryani मसाला घेतलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा घालू शकता किंवा biryani मसाला नसेल तर गरम मसाला अर्धा चमचा घातला तरी चालेल, पण biryani मसाल्यामुळे हा राईस खरंच खूप छान लागतो, टेस्टला एकदम बिर्याणीसारखा लागतो. जास्त मेहनत न करता तुम्हाला जर हा राईस बनवायचा असेल, बिर्याणीसारखा हवा असेल तर मग तुम्ही 1 चमचा biryani मसाला नक्की घाला यामध्ये. आता मसाले चांगले मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे मसाल्यांचा जो सुगंध आहे तो चांगला उठून येतो. आता आपल्याला काय करायचं आहे, एक अर्धा कप मी इथे दही घेतलेलं आहे, ताजं दही घालायचं आहे. या पद्धतीने तुम्ही राईस एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप छान चवीला मस्त लागतं, एकदम भन्नाट, एकदम बिर्याणीसारखा राईस आपण बनवतो आहे, पण थोड्या वेगळ्या स्टेपने बनवतो आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्हाला जर आवडला तर नक्की करून पहा. तर दही घालून फटाफट मिक्स करायचं आहे, लक्षात ठेवा, कारण कढई गरम आहे त्यामुळे फटाफट मिक्स करायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा घी घालते मी, घीमुळे राईस खूप छान लागतो चवीला. तर 1 चमचा घी नक्की घालून बघा. आता मसाले आणि घी वगैरे दही चांगलं मिक्स करून झालेलं आहे, शिजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करायची आहेत. तर भाज्या बघा इथे मी गाजर, मटार आणि बीन्स घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या तुम्ही घेऊ शकता. आता भाज्या घालूनही चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि खरंच ही जो राईस आहे ना चवीला एकदम अप्रतिम लागतो. आता यामध्ये मी ना थोडीशी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत बारीक चिरून, असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. थोडंसं कोथिंबीर घालते. आता हेही आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि गॅस लक्षात ठेवा इथे मी मंदवरती ठेवलेली आहे, नाहीतर मसाले करपू शकतात, त्यामुळे मंद गॅसवरती आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी, कारण भाज्या शिजल्या पाहिजेत, त्यासाठी 1 कप मी इथे पाणी घालते. ज्या कपाने आपण तांदूळ घेतले होते त्याच कपाने मी आधी 1 कप पाणी घालून आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. कारण जर डायरेक्ट आपण यामध्ये राईस घालून भाज्या शिजायला ठेवलं तर भाज्या शिजत नाही, त्यामुळे आधी 1 कप पाणी घालून, पाणी कमी म्हणजे जास्त घातलं तरीही भाज्या शिजायला वेळ लागतो, त्यामुळे 1च कप आधी पाणी घालूया. चवीनुसार घालूया मीठ. म्हणजे आता आपण मीठ भातांच्या हिशोबानेही मीठ घातलेलं आहे, त्यामुळे 1 चमचाभर मी मीठ घातलेलं आहे. मिक्स करून याला आपण मध्यम गॅसवरती कमीत कमी 7-8 मिनटं चांगलं शिजवून घेऊया भाज्या, म्हणजे भाज्या चांगल्या शिजल्या जातील. बघू शकता भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत मस्त. आणि भाज्यांमध्ये शिजवण्यासाठी जे आपण 1 कप पाणी घातलं होतं तेही पाणी अर्धं आटलेलं आहे.
आणि भाज्याही चांगल्या सॉफ्ट झालेल्या आहेत. आता काय करूया, आता 1 कप पाणी घातलं होतं, त्यातलं अर्धं पाणी तर आटलेलं आहे, म्हणजे अर्धा कप पाणी आटलेलं आहे. तर आता आपण इथे घालणार आहोत 1.5 कप पाणी, म्हणजे 1 कपला 2 कप पाणी लागतं, त्यामुळे आपण त्या 1.5 कप इथे अजून पाणी घालतोय, म्हणजे हिशोब झाला पूर्ण 2 कपाचं पाणी आता इथे कढईमध्ये आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्यानंतर मी राईसमध्ये जे पाणी होतं ते सर्व काढून टाकलेलं आहे आणि राईस आपण या पाण्यामध्ये घालून चांगलं आता उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे, कारण तांदूळ घातल्यानंतर काय होतं, जे टेम्परेचर असतं ना ते कमी होतं आणि मग उकळी येईपर्यंत आपल्याला या गॅसला फास्ट ठेवायचं आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि मग मध्यमवरती करून आपण हा राईस चांगला शिजवून घ्यायचा आहे. झटपट होते ह्या पद्धतीने तुम्ही याला biryani म्हणू शकता, राईस म्हणू शकता, pulao म्हणू शकता, जे तुम्हाला नाव ठेवायचं आहे, पण चवीला एकदम भारी लागतं. आता गॅस मध्यमवरती करून याला कवर करून आपण चांगला भात शिजेपर्यंत, पाणी पूर्ण आटेपर्यंत शिजवून घेऊया. मध्ये मध्ये काय करायचं आपल्याला, याला खोलून मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होतं जेव्हा हा राईस शिजायला लागतो ना तेव्हा भाज्या वरती येतात आणि मग राईस खाली राहतो, त्यामुळे जर असं मिक्स करत राहिलं तर सर्व व्यवस्थित एक समान दिसतं, मिक्स होतं. आता तुम्ही जर डायरेक्ट याला कुकरमध्ये शिजवायला गेलात तर काय होतं, काही वेळेस जर तांदळाची क्वालिटी बरोबर नसेल ना तर राईस पूर्ण चिकट होतो. त्याला मी कवर करून परत मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेला आहे. हलकं हलकंसं बघू शकता पाणी आहे यामध्ये, जास्त पाणी नाही. चांगलं भाज्या तरीही वरती आल्या तरी मग आपण मिक्स करून घेऊया. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंधही एकदम अप्रतिम सुटलेला आहे, मस्त सुगंध, असं वाटतं की आताच हा राईस खाऊन टाकावा. तर आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी इथे ना थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना परत घालते. बिर्याणीमध्ये ही पुदिना वगैरे घातला ना तर छान लागते त्यामुळे. आणि आता बिर्याणीसारखाच फ्लेवर येण्यासाठी इथे मी biryani इसेन्स मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळतं ते घालते, थोडेसे ड्रॉप्स घालूया, त्यामुळे सुगंध आणि टेस्ट दोन्ही छान येतात राईसला. आता परत हलकंसं मिक्स करून घेऊया, कारण यामध्ये biryani इसेन्स वगैरे घातले ना आपण. तुम्हाला आता आवडत असेल ना तर तुम्ही इथेही थोडा 1 चमचा तूप अजून घालू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून याला थोडंसं एक 2-3 मिनटं आपण वाफ देऊन घेऊया, कारण कोथिंबीरही घातली आहे, biryani इसेन्सही घातलेला आहे. फक्त 2 मिनटं आपण याला वाफ देऊन घेऊया एकदम मंद गॅसवरती. तर बघू शकता 2 मिनटं मी वाफ दिलेली आहे. आपला मस्त असा राईस तयार झालेला आहे, पोटभरीच आणि जास्त वेळही लागत नाही बनवायला. 10 ते 15 मिनटामध्ये आपला हा राईस तयार होतो. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.